वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ अभ्यासक आणि समाजसेवक सीताराम महाराज उंडेगावकर यांचा मंगळवारी खर्ड्यात समाधी सोहळा शोकाकुल वातावरणात पार पडला. धार्मिक पारंपरिक पद्धतीने मंत्रोच्चारात महाराजांचा समाधी सोहळा संपन्न झाला. तत्पूर्वी न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात सकाळी दहा वाजेपर्यंत बाबांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी बाबांच्या अनुयायांनी मोठ्या संख्येने अंत्यदर्शन घेतलं. त्यानंतर सजवलेल्या ट्रकमधून बाबांचे पार्थिव सीताराम गडावर आणण्यात आलं. त्यानंतर गडावरील समाधी मंदिरात धार्मिक पद्धतीने समाधी सोहळा पार पडला. यावेळी भक्तांना अश्रू अनावर झाले होते. दरम्यान मंगळवारी सलग चौथ्या दिवशी खर्डा गावातील व्यवहार ठप्प होते. अनेकांनी चुली पेटवल्या नव्हत्या. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बाबांचे पार्थिव ताब्यात घेण्यावरून खर्डा आणि उंडेगावच्या ग्रामस्थांमध्ये वाद झाला होता. शेवटी हे प्रकरण पुणे न्यायालयात गेलं. त्यावर सोमवारी सुनावणी होऊन न्यायालयाने बाबांचे पार्थिव खर्डा ग्रामस्थांच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सोमवारी रात्री बाबांचे पार्थिव खर्डा गावात आणण्यात आले आणि मंगळवारी सकाळी अकरा वाजता त्यांचा समाधी सोहळा पार पडला.
गेल्या शुक्रवारी एकोणतीस तारखेला रुबी हायस्कूल हायस्कूलमध्ये बाबांचं दुःखद निधन झालं. तिथून या ठिकाणी त्यांचा पार्थिव देह या ठिकाणी आण आणण्यात गेला आणि आज या ठिकाणी खर्डा व खर्डा परिसरातील लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये बाबांचा समाज सोहळा साजरा झाला आहे. आणि हा समाज सोहळा साजरा करत असताना बापा बाबाने भविष्यातला उत्तराधिकारी म्हणून माझ्यासारख्या पामराची नियुक्ती करून ही परंपरा सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर टाकली आहे. निश्चितच त्यांच्या आशीर्वादाने मी ही परंपरा अखंड चालू ठेवील अशी भावना व्यक्त करतो.
वारकरी संप्रदायाचा त्यांचा अभ्यास होता, एक लोकांना पंचक्रोशीत त्यांनी मार्गदर्शन केलं, मंदिर उभारलं.
त्यांनी या परिसरामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासली आहे. वारकरी प परंपरांची संदेश समाजप्रबोधन कार्य केलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या परिसरामध्ये या परिसरामध्ये अनेक कीर्तनकार आहेत, अनेक प्रवचनकार आहेत. त्या त्यांना त्यांनी ही भागवत समृद्धी दिली आहे, त्याचबरोबर मलाही दिली आहे. त्यांच्या आशीर्वादाने ही परंपरा निश्चित आम्ही जतन करू अशी भावना व्यक्त करतो.
एक थोडासा असा विषय आहे, थोडासा वाद झाला असेल काय असेल, पण आता हे सगळ्यांचं एक श्रद्धास्थान आहे, सगळ्यांसाठी इथं म्हणजे दर्शनासाठी आहे.
दुसरी महत्त्वाची सूचना आहे, हे हा बाबांच्या आज्ञेने हा गड उभा राहत आहे आणि या गडाला अन्वयी म्हणून भक्तगण म्हणून नुसता खर्डा व खर्डा परिसर नाही, म्हणजे जामखेड तालुका, भूम तालुका, परांडा तालुका, आमचा बीड तालुका, पाटोदा तालुका, म्हणजे पंचक्रोशील जेवढी काही जिल्हे आहेत, नगर जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, या अन्य भागातल्या भक्तगणांच्या माध्यमातून हा गड उभा राहत आहे. आणि बाबांची परंपरा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे, कारण बाबा बाबांचे भक्तगण नुसत्या या परिसरात नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत.
यावेळी बाबांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नासीर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर आणि किरण रेडे, जामखेड.